लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
तिसऱ्या श्रावणी सोमवारी कपालेश्वराचे दर्शन घेण्यासाठी दुपारनंतर गर्दी वाढली. त्यामुळे खांदवे सभागृहाच्या प्रवेशद्वारापर्यंत भाविकांच्या रांगा पोहोचल्याने कपालेश्वराचे दर्शन घेण्यासाठी तब्बल पंचेचाळीस मिनिटांची प्रतीक्षा करावी लागत होती. रात्री रामकुंडावर एकाच वेळी आलेल्या कपालेश्वर, मानकामेश्वर, तिळभांडेश्वर यासह विविध महादेवांच्या पालख्यांनी रामकुंड परिसर गजबजून गेला होता. सोमवारी पहाटे आदिनाथ गाडे, अतुल शेवाळे, डॉक्टर नरेंद्र धामरे डॉक्टर नरेंद्र धारणे, अमोल थेटे यांच्या हस्ते महादेवाचे विधिवत पूजन व आरती करण्यात आली. कपालेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केलेली दिसून आली. दुपारी चार वाजेनंतर काढण्यात आलेल्या भगवान महादेव पंचमुखी मुखवटा पालखी मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दुपारी महादेवाच्या पंचमुखी मुखवट्याची परिसरातून सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली.
सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी पालखीचं आगमन मंदिराकडे होत आहे. आलेल्या सर्व शुभांचे हार्दिक स्वागत. नाशिकचे आमदार राहुल भाऊ इंगळे यांच्या वतीने आम्ही आपले हार्दिक स्वागत करीत आहोत. हर हर कपालेश्वर महादेव की.
फुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान महादेवाचा चांदीचा मुखवटा ठेवण्यात आला होता. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.